मित्रांनो, 60 वर्षे पूर्ण झालेल्या बांधकाम कामगारांना आता 12,000 रुपये वर्षाला पेन्शन देण्यात येणार आहे. या योजनेसंदर्भात महाराष्ट्र इमारत व बांधकाम कल्याणकारी मंडळाकडून एक GR सुद्धा आलेला आहे. तो GR तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. या GRमध्ये आपल्याला महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळ मुंबई अंतर्गत नोंदणीत बांधकाम कामगारांना लागू करण्यात आलेल्या निवृत्ती वेतन योजनेची सविस्तर कार्यपद्धती विहित करण्याबाबत 19 जून 2025 हा GR आहे. या GRमध्ये बांधकाम कामगारांना देण्यात येणाऱ्या दरवर्षी 12,000 रुपये पेन्शन योजनेसंदर्भात संपूर्ण माहिती देण्यात आली आहे. तसेच या योजनेसाठी अर्ज करत असताना तो अर्ज कसा करायचा, त्या अर्जाचा नमुना सुद्धा या GRमध्ये देण्यात आलेला आहे. तो आता आपण या ठिकाणी पाहूयात. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, प्रपत्र अ, बांधकाम कामगार निवृत्ती वेतन अर्ज. या ठिकाणी सर्वात पहिल्यांदा बांधकामावरचे नाव लिहायचं आहे. त्यानंतर बांधकामावरचा नोंदणी क्रमांक लिहायचा आहे. त्यानंतर बांधकामावरचा आधार क्रमांक, त्यानंतर त्याचा जन्मदिनांक, त्यानंतर वयाची 60 वर्षे पूर्ण झाल्याचा दिनांक, त्यानंतर प्रथम नोंदणी झाल्याचा दिनांक, त्यानंतर प्रथम नोंदणी झालेल्या जिल्ह्याचे ठिकाण तुम्हाला या ठिकाणी लिहायचं आहे. त्यानंतर त्याच्या खाली नोंदणी कालावधीचा तपशील. या ठिकाणी तुम्हाला एक टेबल दिसेल. या टेबलमध्ये तुम्हाला तुमच्या नोंदणी कालावधीचा तपशील या ठिकाणी व्यवस्थित भरायचा आहे. कोणत्या तारखेपासून कोणत्या तारखेपर्यंत ही नोंदणी होती आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये तुम्ही नोंदणी केली, ही सर्व माहिती तुम्हाला या टेबलमध्ये लिहायचं आहे. त्यानंतर त्याच्या खाली तुम्हाला बँक खात्याचा तपशील या ठिकाणी तुमच्या बँकेचे नाव लिहायचं आहे. त्यानंतर बँक खाते क्रमांक लिहायचा आहे. त्यानंतर त्याच्या खाली IFSC code, जो तुमच्या बँकेचा IFSC code असतो तो IFSC code या ठिकाणी टाकायचा आहे. आता यानंतर खाली कर्मचारी राज्य विमा कायदा 1948 अंतर्गत लाभ घेण्यात येतो का? जर तुम्ही या योजनेसाठी या ठिकाणी लाभ घेत असाल तर होय सिलेक्ट करा, नसेल तर नाही करा. त्यानंतर कर्मचारी प्रदाता निधी आणि विविध तरतुदी कायदा अंतर्गत लाभ घेण्यात येतो का? तर तुम्ही या ठिकाणी लाभ घेत असाल तर होय करा, नसेल तर नाही सिलेक्ट करा. यानंतर उपरोक्तप्रमाणे सादर करण्यात आलेली माहिती सत्य असून खोटी आढळून आल्यास नियमानुसार माझ्याविरुद्ध उचित कारवाईस पात्र असेल याची मला जाणीव आहे. या ठिकाणी खाली बांधकामावरचे नाव, या ठिकाणी बांधकामावरचे नाव टाकायचं आहे आणि त्या ठिकाणी त्याची सही घ्यायची आहे आणि हा अर्ज संपूर्ण व्यवस्थित भरून तुम्हाला तुमच्या जवळच्या बांधकाम कामगार ऑफिसमध्ये भरायचा आहे. तर मित्रांनो, बांधकाम कामगारांना दिल्या जाणाऱ्या 12,000 रुपये वार्षिक पेन्शन योजनेसंदर्भात ही एक छोटीशी माहिती होती. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.